दादा,
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुम्ही भेट घेतली होती अगदी, आणि तुम्ही मागच्या वेळी असं म्हणाले होते की भटकत्या आत्म्याबद्दल मी नाराजी व्यक्त केली तर मोदींना पण विचारणार आहे, तर काही बोलणं झालं का?
नाही, ते निवडणुकीच्या आधी बोललेलं होतं. आता निवडणूक होऊन खूप पाणी वाहून गेलं. तू कदाचित बघितलं नसेल पाणी किती वाहून गेलं. आता तो विषय संपलेला आहे.
नाही, पण विधानसभेत अशी विधान करू नये काही.
जुने विषय आमच्या ग्रामीण भागात म्हणतात, अ, उकिरडा उकरत बसायचं नसतं.
दादा, दादा महिलांसंदर्भातला
दरम्यान जेव्हा जेव्हा बोलणं झालं तेव्हा चर्चा झाली का?
दादा, मुंबई गोवा मार्गाचं पाणी आज करतायत
दादा महिलांसंदर्भातला
मी सांगितलं ना,
मुख्यमंत्री.
प्रश्न आहे.
त्या जुन्या गोष्टी मी पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही अशा पद्धतीनं जर वागायला लागला तर मी उत्तर देणार नाही. ज्या जुन्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सगळं निवडणूक झाली, निकाल लागला, सगळं झालेलं आहे. त्याच्यावर आता नवीन काय ते विचारा ना.
दादा, महिलांसंदर्भातलाच
दादा,
दादा, आता
प्रश्न आहे.
पुण्यात
पृथ्वीराज चव्हाण भेटले होते. पोर्शे अपघात प्रकरणात सरकारचे काही मित्र होते, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारकडनं झाला असं ते आता म्हणाले दोन आठवड्यात.
दादा दादांचं खोटं आहे. आपण त्याच्यामध्ये कुणाकडे पुरावा असले तर द्या, त्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
दादा, महिलांसंदर्भातला प्रश्न आहे.
दादा, पुण्यात फास्टॅग कोर्ट नाही असं म्हटलं जातं.
हं?
काही वर्षांपूर्वी पुण्यात फास्टॅग कोर्ट होतं, मात्र आता साध्या कोर्टमध्ये फास्टॅगच्या सगळ्या केसेस असतात त्या चालवल्या जातात.
त्याच्यामध्ये विधी व न्याय खात्याशी बोलून आम्ही कसा मार्ग काढायचा तो मार्ग काढू, कारण कुठल्याही पद्धतीनं याबद्दलचे निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस यांच्याही कानावर काही गोष्टी घालाव्या लागतात. तर त्याबद्दल राज्याचे प्रमुख मधून अधून यांच्या मीटिंग चालतात. मी देवेंद्र फडणवीस विधी व न्याय खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घाली आणि ह्या सगळ्याच गोष्टी फास्ट ट्रॅकवर कशा घेता येतील याबद्दल अशा प्रकारच्या केसेस त्याबद्दलचं कारवाई सरकार करेल.